नमस्कार मंडळी, आज आपण एका वेगळ्या आणि गूढ विषयावर बोलणार आहोत. आपल्या समाजात नातेसंबंधात अनेक समजुती आणि प्रश्न असतात. काही लोक विचारतात, स्त्री जर स्त्रीशी जवळीक साधते, एकमेकींशी प्रेम व्यक्त करतात, तर त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? हा प्रश्न थोडा वेगळा आहे, पण याचं उत्तर विज्ञानात आणि मानवी भावनांमध्ये लपलेलं आहे. चला तर मग आज आपण शांतपणे आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेऊ. मानसिक परिणाम. जेव्हा दोन स्त्रिया एकमेकींशी प्रेम व्यक्त करतात, तेव्हा ते फक्त शारीरिक पातळीवर मर्यादित राहत नाही. त्यात भावनिक आणि जवळीक, एकमेकावरील विश्वास आणि आत्मविश्वास यांचा मोठा वाटा असतो. अनेक अभ्यास सांगतात की अशा नात्यांमध्ये स्त्रियांना मानसिक समाधान जास्त मिळतं, कारण इथे कुठलाही दबाव नसतो, तर एकमेकांशी मोकळेपणाने राहण्याचा अनुभव असतो. यामुळे तणाव कमी होतो, मन शांत होतं आणि आनंदी हार्मोन जसे की एंडोर्फिन्स आणि ऑक्सिटॉक्सिन वाढतात. हाच तो क्षण आहे जिथे शरीर मन एकत्र शांत होतं. शारीरिक परिणाम. आता शारीरिक पातळीवर पाहू. जेव्हा स्त्रिया एकमेकींशी जवळीक साधतात, तेव्हा शरीरात रक्ताभिसरण वाढतं, त्वचेवर चैतन्य येतं, स्नायूंमध्ये सैलपणा जाणवतो. यामुळे अनेकदा पाळीच्या वेदना, डोकेदुखी किंवा मानसिक तणाव कमी होऊ शकतो. अर्थात हे सर्व प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं, पण महत्त्वाचं म्हणजे यातून शरीराला कोणताही अपाय होत नाही. उलटपक्षी आनंददायी अनुभवामुळे शरीर अधिक ताजंतवानं वाटतं. सामाजिक व भावनिक बाजू. आपल्या समाजात या विषयावर उघडपणे बोललं जात नाही, पण खरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक व्यक्तीला आपली भावनिक गरज असते आणि ती कोणत्या मार्गाने पूर्ण होते हे प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. स्त्री जर स्त्रीशी प्रेम व्यक्त करत असेल तर ती चुकीची गोष्ट नाही. त्यातून एकमेकांची समज, आधार, आत्मविश्वास वाढतो. काही स्त्रियांना यातून आपली खरी ओळख मिळते, काहींना फक्त मैत्रीपलीकडे जाऊन जवळीक साधल्याने आनंद मिळतो. शेवट. म्हणूनच मंडळी, एकमेकांनी घासल्याने काय होते या प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात द्यायचं झालं तर यातून शरीराला आनंद, मनाला शांती आणि नात्यात जवळीक मिळते. यात लपलेलं काही वाईट नाही. हे मानवी भावनांचं एक रूप आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येकाचा निवडीचा सन्मान करायला हवा, कारण नाती अशी कशीही असोत, त्यामागचा हेतू प्रेम आणि जवळीक असते, जी शेवटी प्रत्येकाला आनंद देते. तर हा होता आजचा विषय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण वेगळ्या पण जीवनाशी संबंधित गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ फक्त माहिती, शास्त्रीय अभ्यास आणि सामाजिक जाण वाढवण्यासाठी आहे. यातील विषयाचा हेतू मनोरंजन आणि ज्ञान देणे इतकाच आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा किंवा चुकीचा प्रचार करण्याचा उद्देश नाही. धन्यवाद.